अकोट आगाराची बस क्रमांक एम एच चाळीस एन नऊ आठ नऊ तीन दोन मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजता पोपटखेड शहापूर मार्गावर प्रवाशांसह निघाली होती. मात्र मोहाळा गावापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असताना आठ वाजून चाळीस मिनिटांनी चालकाला गिअरजवळून धूर येताना दिसला. काही क्षणातच आगीच्या ज्वाळा उठू लागल्याने चालक राजेश बिजागिरे यांनी प्रसंगावधान राखत बस थांबवली आणि बाहेर पडले. कंडक्टर अशोक तळी यांनी प्रवाशांना तात्काळ बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला. चालकाने बसमधील अग्निरोधक यंत्र बाहेर काढले, मात्र ती कुचकामी ठरली. त्यामुळे आगीचा भडका वाढत गेला आणि संपूर्ण बस जळून खाक झाली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नंदकिशोर जांभळे यांनी अकोलखेड येथील नागरिक धन्नू बायवार यांच्याशी संपर्क साधत अग्निशमन दल व पोलिसांना माहिती दिली. तसेच स्थानिक शेतकरी सचिन सुपासे, दीपक तळोकार, बाबाराव गुजर, नागेश बायवार, आकाश तायवाडे आकाश तायडे यांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. अखेर अकोट नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. अकोट ग्रामीण पोलिसांनी ट्रॅफिक सुरळीत केले. ठाणेदार किशोर जुनगरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य पार पडले. बस जळून खाक होत असताना अकोट आगार प्रमुख डी एम अरविंद पिसोळे तब्बल दोन तासानंतरही घटनास्थळी पोहोचले नाहीत. त्यामुळे संतप्त नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आगार प्रभारी एस व्ही गवारगुरू यांनी मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. चालक राजेश बिजागिरे यांच्या मते बसला लागलेली आग शॉर्ट सर्किटमुळे झाली असावी. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या दुर्घटनेत बसचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेत बसमधील अग्निरोधक यंत्रे निकामी असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे एस टी महामंडळाने सर्व बसेसची नियमित तपासणी करावी आणि सुरक्षाविषयक उपाययोजना तातडीने कराव्यात, अशी मागणी प्रवाशांसह स्थानिक नागरिकांनी केली आहे. अकोला अकोट प्रतिनिधी आशिष वानखेडे.